नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण उभयान्वयी अव्यय या शब्दप्रकाराला सुरुवात केली. त्यात आपण उभयान्वयी अव्ययाची व्याख्या पाहिली आणि प्रधानत्व सूचकात पडणारे प्रकार पाहिले. या भागात आपण गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययात पडणारे प्रकार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. मित्रांनो, आधी गौण म्हणजे काय हे समजून घ्या. गौण म्हणजे कमी महत्वाचे, दुय्यम दर्जाचे, जे मुख्य किंवा प्राथमिक नसते. हे असे काहीतरी आहे जे अधिक महत्वाच्या गोष्टीवर अवलंबून असते किंवा ज्याला कमी अधिकार किंवा कमी महत्त्व दिले जाते. उदाहरणाने समजूया. गौण कर्मचारी म्हणजे कनिष्ठ, कमी अधिकार असलेला, वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करणारा किंवा एखाद्या मोठ्या योजनेत गौण मुद्दा म्हणजे कमी प्राधान्याचा मुद्दा. तर मित्रांनो, गौण म्हणजे काय हे आता तुम्हाला व्यवस्थित समजले असेल. मग गौणत्वसूचक उभयान्वयी म्हणजे काय हे समजून घेऊया. व्याख्या. गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे अशी अव्यये जी एक प्रधान वाक्य आणि त्यावर अवलंबून असलेले गौण वाक्य यांना जोडतात, म्हणजेच जी दोन असमान दर्जाची वाक्य जोडतात. ही अव्यये गौण वाक्याचा अर्थ स्पष्ट करतात, जसे की म्हणून, की, म्हणजे, जे, जेणेकरून, कारण इत्यादी, ज्यामुळे एक वाक्य दुसऱ्यावर पूर्णपणे अवलंबून राहते. आता मित्रांनो, आपण यात पडणारे प्रकार पाहूया. पहिले आहे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे असे अव्यये जे प्रधान वाक्याचा अर्थ किंवा खुलासा गौण वाक्याच्या मदतीने स्पष्ट करतात. हे अव्यये एका वाक्यातील गोष्टीचे स्वरूप, अर्थ किंवा तपशील दुसऱ्या वाक्यात उलगडून सांगतात. स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाचे उदाहरण पहा. म्हणजे, की, म्हणून, जे ही अव्यये वापरून प्रधान आणि गौण वाक्य जोडली जातात. लक्षात ठेवा, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेल्या वाक्यात पहिले वाक्य नेहमी प्रधान असते आणि दुसरे गौण असते, म्हणजे स्वरूप स्पष्ट करणारे वाक्य गौण असते. वाक्य पहा. एक एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर. या वाक्यात म्हणजे हे अव्यय वापरले आहे. येथे एक किलोमीटर या परिमाणाचे नेमके स्वरूप किंवा मूल्य काय आहे हे म्हणजे या अव्ययाने पुढील गौण वाक्यात स्पष्ट केले आहे. एक किलोमीटर म्हणजेच एक हजार मीटर हे त्याचे विस्तारित रूप आहे. दोन, तो म्हणाला की मी हरलो.
अव्यय आहे की. तो म्हणाला या मुख्य वाक्यात त्याने नक्की काय म्हटले याचे स्वरूप की नंतर येणाऱ्या वाक्यातून समजते. जेव्हा एखाद्याचे विधान जसेच्या तसे सांगायचे असते तेव्हा की हे स्वरूपबोधक अव्यय वापरले जाते. तीन. शिवाजी म्हणून एक राजा होता. अव्यय आहे म्हणून. येथे शिवाजी हे नाव प्रधान असून त्या व्यक्तीचे स्वरूप राजा असे होते. हे गौण वाक्य म्हणून या अव्ययाने जोडले आहे. एक टिप लक्षात ठेवा, म्हणून हे परिणामबोधक सुद्धा असते, पण येथे ते केवळ अर्थ स्पष्ट करण्यासाठी आले आहे. चार. विनंती अर्ज असा जे मी उद्या कार्यालयात येऊ शकणार नाही. अव्यय आहे जे. स्पष्टीकरण, हा जुन्या मराठीतील औपचारिक प्रकार आहे. विनंती अर्ज कोणत्या कारणासाठी किंवा स्वरूपाचा आहे हे जे या अव्ययाने स्पष्ट केले आहे. जेचा अर्थ येथे की किंवा असा असा होतो. जसे विनंती अर्ज असा की मी उद्या कार्यालयात येऊ शकणार नाही. दुसरा प्रकार आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. आधी उद्देश म्हणजे काय हे समजून घ्या. उद्देश म्हणजे हेतू, उद्दिष्ट, कारण, आशय. मग उद्देशबोधक म्हणजे काय असेल बरं? चला याची व्याख्या पाहूया. प्रधान वाक्यात उद्देश आणि त्याला पूर्ण करण्यासाठी केलेली कृती ही गौण वाक्यात दर्शवलेली असते. अशी दोन वाक्य जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. उद्देशबोधक अव्ययाचे उदाहरण पहा. म्हणून, सबब, यास्तव, कारण, की. वाक्यात उपयोग करून पाहूया. उच्च शिक्षण मिळावे यास्तव राजू विदेशात गेला. या वाक्यात अव्यय आहे यास्तव. राजूचा विदेशात जाण्यामागचा हेतू उच्च शिक्षण मिळवणे हा आहे. त्यासाठी त्याने कृती काय केली? तो विदेशात गेला. प्रधान वाक्य उच्च शिक्षण मिळावे आणि गौण वाक्य राजू विदेशात गेला. दोन. चांगले गुण मिळावेत म्हणून ती खूप अभ्यास करते. या वाक्यात अव्यय आहे म्हणून. या वाक्यात तिचा अभ्यास करण्यामागचा हेतू चांगले गुण मिळवणे हा आहे. तीन. प्रकृती सुदृढ व्हावी सबब तो व्यायाम करतो. या वाक्यात अव्यय आहे सबब. व्यायाम करण्यामागचा कारण किंवा हेतू प्रकृती सुदृढ करणे हे आहे. लक्षात ठेवा, अशा वाक्यांमध्ये म्हणून, यास्तव, सबब यांसारख्या शब्दांच्या आधी येणारे वाक्य हे उद्देश दर्शवते, तर नंतरचे वाक्य हे त्या उद्देशासाठी केलेली कृती किंवा परिणाम असू शकतो. तिसरे आहे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. जेव्हा गौण वाक्यात अट दर्शवलेली असते व प्रधान वाक्यात त्याचा परिणाम दिलेला असतो, अशी अट आणि परिणाम दर्शवणाऱ्या दोन वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला संकेतबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. उदाहरण, जर, तर, जरी, तरी, म्हणजे, की, तरी. मित्रांनो लक्षात ठेवा, जर सोबत आलेलं वाक्य हे अट असते आणि तर सोबत आलेलं वाक्य हे परिणाम असते.
वाक्यातून समजूया. एक, जर अभ्यास केला तर पास व्हाल. या वाक्यात संकेतबोधक अव्यय आहे जर तर. मित्रांनो, गौण वाक्यात अट दिलेली असते. मग या वाक्यात अट कोणती आहे बरं? जर अभ्यास केला ही अट आहे आणि अभ्यास केल्याचा परिणाम काय होणार आहे? तर पास व्हाल हा परिणाम आहे. दोन, जरी तो आजारी होता तरी त्याने धावण्याची शर्यत जिंकली. अव्यय आहे जरी तरी. या वाक्यात जरी तो आजारी होता ही अट आहे आणि ही अट असूनही तो शर्यत जिंकला हा त्याचा परिणाम आहे. अट म्हणजे त्याच्यासमोर एक अडचण होती तरी त्याचा परिणाम आला. जसं एक अजून उदाहरण पाहूया. जर पाऊस होता तरी तो शाळेत आला. पाऊस पडण्याची अडचण असूनही, अट असूनही तो शाळेत आला हा त्याचा परिणाम आहे. चार, तू काम पूर्ण केलेस म्हणजे मानधन मिळेल. अव्यय आहे म्हणजे. या वाक्यात काम पूर्ण केले की परिणामी मानधन मिळेल अशी अट आहे. पाच, पाऊस भरपूर पडला की बरे होईल. अव्यय आहे की. या वाक्यात पाऊस भरपूर पडला या अटीनंतर बरे होईल हा परिणाम दर्शवला आहे. थोडक्यात सांगायचे तर या सर्व वाक्यात जर दर्शवणारा भाग म्हणजे पहिले वाक्य हा गौण असतो आणि तर दर्शवणारा भाग म्हणजे दुसरे वाक्य हे प्रधान असते. चौथा प्रकार आहे कारणबोधक उभयान्वयी अव्यय. जेव्हा प्रधान वाक्यात घटना असेल आणि गौण वाक्यात कारण दर्शवलेले असेल, अशा दोन वाक्यांना जोडणारे अव्यय म्हणजे कारणबोधक उभयान्वयी अव्यय. उदाहरण, कारण का की. वाक्य पहा. एक, त्यांना हीच वस्तू हवी का की ती स्वदेशी आहे. या वाक्यात घटना आहे की त्यांना हीच वस्तू हवी, त्याचे कारण आहे की ती स्वदेशी आहे. या घटनेला आणि त्याच्या कारणाला जोडणारा शब्द आहे का की. दुसरे, अजयला शिक्षा झाली कारण त्याने चोरी केली. अजयला शिक्षा झाली ही एक घटना आहे, त्याचे कारण आहे की त्याने चोरी केली. लक्षात ठेवा, घटनेचे वाक्य नेहमी प्रधान असते आणि कारण असलेले वाक्य गौण असते. तर मित्रांनो, आज आपण उभयान्वयी अव्यय या शब्दप्रकारातले गौण प्रकारात पडणारे सर्व प्रकार पाहिले आणि संपूर्ण उभयान्वयी अव्यय हा शब्दप्रकार आपण पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच उपयुक्त मराठी व्याकरणाच्या व्हिडिओंसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.